नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आता येवला लासलगाव मतदारसंघातील डोंगरगांव या ठिकाणी आहे व या ठिकाणी आपल्या बरोबर काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहे. या ठिकाणी विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीतर्फे शरदराव पवार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माणिकरावजी शिंदे, एकंदरीत यांची अशी लढत आहे. नागरिकांना नेमकं काय वाटतं, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व गावातील ग्रामस्थांचे मी खूप खूप स्वागत करतो. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माझं नाव शरद किसन काकड, मुक्काम पोस्ट डोंगरगांव.
काय तुमच्या गावामध्ये एकंदरीत माणिकरावजी शिंदे की छगनरावजी भुजबळ?
तसं पाहायला गेलं तर साहेबांचा विकास जास्तच आहे आणि साहेबांनी केलेलं काम मुख्यतः पाटाचं पाणी, ज्या वेळेला साहेब इथं नव्हते त्यावेळेला पाटाचा पाण्याचा विषय एकदम क्लोज होता. इथं साहेब 10 वर्षापासून साहेब आल्यानंतर
आपलं काय नाव?
नारायण यादव सांगळे.
माणिकरावजी शिंदे की छगनरावजी भुजबळ?
तसं पाहिलं तर दोन्ही योग्य आहे, पण त्याच्यापैकी साहेबांचं काम चांगलं आहे.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
भीमा दामोदर नागरे.
माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
रवींद्र दत्तात्रय आव्हाड.
माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
हरी यादव सांगळे.
भुजबळ साहेब का माणिकरावजी शिंदे?
विकास म्हणजे भुजबळ साहेब.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
मी सुभाष नवले. मग सुभाष नवले, नांदगाव. आता तसा विचार जर केला तर समजा भुजबळ साहेब विकास हा 20 वर्षापासून आपण पाहतोय, पण <clears throat> असं एकदाही वाटलं नाही का बाबा जे मांजरपाड्याचं जे पाणी समजा भुजबळ साहेब म्हणतात आणलंय, तर त्यांनी फक्त असं डिसेंबर एप्रिल मध्ये त्याचं एखादं आवर्तन सोडून बघावं.
दादा थोडं पुढे या. आपलं काय नाव?
छगन आव्हाड.
माणिकराव शिंदे का भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
योगेश मेमाने.
माणिकराव शिंदे का भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब भरपूर दिवसात नवीन माणूस थोडा.
नमस्कार, आपलं काय नाव?
ऋषिकेश उत्तम निकम.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
अच्छा दादा, तुम्ही 2 मिनिटं या पुढे. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
विठ्ठल नागरिक.
भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
भुजबळ साहेब.
दादा तुम्ही. दादा नमस्कार, भुजबळ, आपलं नाव सांगा.
आत्माराम सांगा.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
दादा तुम्ही तिकडे कुठे राहता? माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब, तुमचं नाव फक्त?
सागर उत्तम नागरे, मुक्काम पोस्ट डोंगरगाव. आता आमच्या गावातून म्हणजे मत हे 100% नाही म्हणता येणार, पण मग 100% असं म्हणता येईल तर भुजबळ साहेब.
इकडे कुठे राहिला? या ना दादा तुम्ही.
बरं, ठीक आहे. एक विषय जर बघितला आपण तर येवला लासलगाव मतदारसंघातली जर महाराष्ट्रात अगदी लक्षवेधी ही निवडणूक आहे आणि एक म्हणजे लक्षवेधी नांदगाव मतदारसंघ सुद्धा हा चर्चेत आलेला आहे, कारण की जे नेते भुजबळ साहेब जे ओबीसी नेते आहे, एक मोठं नेतृत्व आहे ओबीसी समाजाचं व या ठिकाणी सुहास अण्णा कांदे सुद्धा एक थोड्या दिवसातच एक मोठं लोकप्रिय त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अगदी त्यांच्याबरोबर मराठा समाज असेल किंवा इतर समाज सुद्धा मोठ्या जोरावर नांदगावमध्ये आहे. अगदी त्यांच्या विकास कामाचं सुद्धा एकदम विकास त्या ठिकाणी चांगला आहे. अगदी सगळ्या समाजामधून त्यांना चांगला असा सपोर्ट भेटतो. परंतु नांदगावच्या लढतीकडे सगळं समाजाचं अगदी पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले, कारण की भुजबळ साहेबांनी युतीचा धर्म पाळला नाही. त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार आपले समीर भाऊ भुजबळ त्यांचे पुतणे यांची त्या ठिकाणी निवडणूक असल्यामुळे त्या ठिकाणी अगदी नांदगाव आणि येवला याचं समीकरण नेमकं बिघडतं का व्यवस्थित होतं, एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कळणार आहे. आपण दादा, आपल्याला काय वाटतं नेमकं एकंदरीत?
तसं पाहायला गेलं तर सुहासांना विरुद्ध भुजबळ साहेबांचा समीर भुजबळ यांनी थांबायला पाहिजे होतं, पण आता ज्याच त्याचा तो राजकीय प्रश्न आहे, त्याच्यात सामान्य सर्वसामान्य माणूस काही बोलू शकत नाही.
नाही, आता तसं जर विचार केला तर सुहास अण्णा आहे बघा, लोक शेवटी आता जरी किती का म्हटलं आरक्षणाच्या लढाईमुळे कुठं का काही झालं तर नांदगाव मतदारसंघामध्ये मी फिरलो होतो. जरांगे पाटलाला जे मानणारे लोक आहेत ते म्हणतात नाही, सुहास अण्णाचं सुद्धा खूप काम चांगलं आहे, आम्ही सुहास अण्णाच्या मागं पण आता तर उभं राहू, आता पुढं काय होईल ते सांगता येत नाही, पण सुहास अण्णा मग आम्ही ठामपणे उभे आहे. परंतु त्या ठिकाणी गणेश धात्रक, मनमाडमध्ये गणेश धात्रक भरपूर मोठ्या प्रमाणात मतदान घेणार आहे. म्हणजे सुहास अण्णाचं जे विजयाचं जे गणित आहे, जे रेसमधलं जे आहे ते गणेश धात्रक मनमाडमध्ये जास्त चालल्यामुळं सुहास अण्णांना मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होते. जरी मराठा समाजाने सुहास अण्णांना मदत केलं, परंतु मराठा उमेदवार बोरसे डॉक्टर यांना सुद्धा अधिक मतदान होणार आहे. त्यामुळं विजयाचं जे गणित आहे सुहास अण्णाचं कदाचित, याबद्दल काय वाटतं?
नाही, जसं इथं भुजबळ साहेबांचा विकास आहे तसं तिथं अण्णांचा विकास आहे.
पण ही निवडणूक विकास नाही, या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामुळं कुठेतरी जातीवर ह्या निवडणुका होत आहे, हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल.
शेतकरी वर्ग कुठलाही जा, शेतकरी वर्गाला जातीवाद हा नाहीये. शेतकरी वर्गाला हा विकास महत्वाचा आहे. जसं इथं साहेबांचा विकास आहे तसं तिथं सुहास अण्णाचा विकास आहे.
काय वाटतं दादा?
100% इथं भुजबळ साहेब येणार आणि तिथं सुहास अण्णा कांदे येणार, कारण विकासाला साथ आहे आणि भुजबळ साहेब कायम इकडे लक्ष देते. या आमच्या तरी लासलगाव मतदारसंघामध्ये हे 44 गाव आहे, इथं भुजबळ साहेब लक्ष देतात.
काय वाटतं दादा आपल्याला एकंदरीत मतदारसंघाचं, येवला तालुक्याचं मतदारसंघाचं गणित कसं वाटतं?
100% आमच्याकडे भुजबळ साहेबच चालणार.
अच्छा, पण मराठा आरक्षणामुळं
मराठा आरक्षणाचा काय एवढा फटका बसणार नाही भुजबळ साहेबाला.
काय वाटतं दादा, मराठा आरक्षणाचा फटका?
आरक्षणाचा आरक्षण आरक्षण हे फक्त मेन मेन ठिकाणी, जसं जसं मराठा विरुद्ध वंजारी, इतर ओबीसी, हे फक्त राजकीय गणित आहे. पण जिथं विकास आहे, कुठं पण असो, जिथं विकास आहे तिथं मतदान आहे.
बरोबर. मला एक सांगा, भुजबळ साहेब ओबीसीचे नेते, बरोबर? मग सुहासांना ओबीसीचे मध्ये नाही येत का?
हो, आहे ना, सुहास अण्णा पण आहे आणि त्यांचा विकास जास्त आहे. जसं
नाही नाही, मग भुजबळ साहेब विरोध करताय, योग्य आहे का त्यांचं?
नाही, ते तर योग्य नाही, पण मग आता त्यांचे असतील काहीतरी वैयक्तिक असेल त्यांचं, पण मग भुजबळ साहेबांनी असं पण करायला नव्हतं पाहिजे समीर भाऊंना तिथं.
तुम्हाला वाटत नाही सुहासांना तिथं मोठी अडचण निर्माण होणार आहे, चुरशीची लढत आहे, सोपं आहे एवढं?
हो हो हो, अडचण हो, एवढं सोपं नाही, अडचण तर येणारच आहे, पण विकासाच्या मुद्द्यावर सुहास अण्णा 100% येणार.
अहो, ऐका, बोरसे डॉक्टरांनी दवाखान्याचं काम केलं, त्यांच्या मागे पण भरपूर मोठा समाज आहे. गणेश धात्रकांचं मनमाडमध्ये किती वजन आहे तुम्हाला कदाचित माहित असेल.
हो, पण
मनमाड एक गाव नाही ना हो. वंजारी समाजामध्ये दोन उमेदवार आहे, त्यांचं ते मतदान खाणार आहे.
ते बरोबर आहे, पण लोकांना विकासाशी महत्व आहे. दुष्काळाच्या काळामध्ये सुहास अण्णांनी पूर्ण नांदगाव तालुक्याला
दुष्काळ येवला तालुका जाहीर झाला होता, तिकडचा झाला होता, हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल.
जरी जे जाहीर झाला नव्हता तरी त्यांनी मंजूर केला आणि अण्णांनी दुष्काळ काळामध्ये नांदगाव तालुक्याला पाणी पाजलं, त्यामुळे आणि इथून करंजवन ते नांदगाव पाईपलाईन केली, त्या लोकांना मेन म्हणजे पाण्याची गरज होती, ते काम सुहास अण्णांनी.
काय काय वाटतं दादा आपल्याला?
काही नाही बुवा, सुहास अण्णाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. सुहास अण्णा चांगले 100% निवडून येणार.
येवल्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे भुजबळ साहेबांच्या मतामध्ये मतांतर होऊ शकतं?
नाही, नाही होणार, मतदान फरक नाही पडणार काही.
दादा या ना. काय वाटतं आपल्याला एकंदरीत येवल्याची निवडणुकी कसं बघतात?
लोक जातीपातीच्या राजकारणात न गुंतता विकासाला मतदान करतील असं मला वाटतं.
एकंदरीत वस्तुस्थिती आणि चित्र पाहून तुम्हाला असं वाटतं का
100% वाटतं.
मतांतर होत आहे असं वाटत नाही?
थोडंफार मतांतर आता थोडाफार फरक पडणारच आहे, थोडी कमी होईल, पण भुजबळ साहेबची गरज आहे.
दादा या ना, या, या, या. काय वाटतं येवल्याच्या निवडणुकी का आपण कसं बघता?
येवला आणि नांदगाव मतदारसंघ तसं पाहायला गेलं तर आता भुजबळ साहेबांचा विकास जरी म्हणता पण फक्त कौटुंबिक विकास चालू आहे तिथं भुजबळ साहेबांना. आता समजा जरी
सगळ्या राजकारणाचा कौटुंबिक चालू आहे, कोणा सगळे घर भराव, सगळे घर भराव, नेता तुपाशी जनता उपाशी अशी गंमत आहे.
ते झालं म्हणणं, पण जर समजा
कोणी असतो एका माळेची मणी.
ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझा असा विचार होता जर तिकडे सुहास अण्णा समजा ओबीसी आणि छगन भुजबळ पण ओबीसी, मग तुम्हाला जर ओबीसीचा जर इतका कळवळा आहे तर ओबीसी माणसाच्या विरोधात त्यांनी उमेदवार द्यायलाच नव्हता पाहिजे. ते काय म्हणजे आधी समजा इकडं आपले दराडे, नरेंद्र भाऊ दराडे, तर त्यांना काय म्हणे काका तिकडं आणि पुतण्या इकडं,
पंकज भाऊंना पण विधान परिषद दिली ना,
पंकज भाऊला पण उमेदवार, म्हणजे तुम्हाला सगळं कौटुंबिकच पाहिजे. मग इथं आता तिकडे जर सुहास अण्णा तर यांनी तसं पाहायला गेलं तर भुजबळ साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं आणि पाठिंबा द्यायला पाहिजे होता.
सुहासांना पण एक मोठं नेतृत्व आहे, एकदम आत्ताचीच आहे पण त्यांचं नेतृत्व एक मोठं आहे.
आहे मोठं, पण त्यांना भुजबळ साहेबांनी प्रोत्साहन द्यायला पाहिजे उलट, पण त्यांच्या विरोधात उमेदवार उभा नव्हता करायला पाहिजे. मग तुम्हाला ओबीसीचा जर खरा कळवळा आहे, तुम्ही जर खरे ओबीसीचे नेते तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक एक मतदारसंघामध्ये एक एक ओबीसी नेता, एक एक ओबीसी माणूस पुढे आणायला पाहिजे होता. म्हणजे तुमचं फक्त स्वार्थापुरता फक्त ओबीसी कळवळा आहे, नाही तर बाकी भुजबळ साहेबांना ओबीसीचा काही कळवळा नाही.
काय वाटतं, येवला नांदगावचं जे समीकरण जर म्हटलं तर जुळतंय का काही, म्हणजे काय हो?
नाही, बराचसा फरक पडणार आहे दोघांमध्ये. तिकडे त्या माणसाने जसा विकास केला, समजा सुहास अण्णा आमदारांनी जसा विकास केला तसा जर यांनी विकास केलाय तर त्यांनी तसं इथं यांच्या विरोधात त्यांच्या पद्धतीने एकही आमदार का उमेदवार यांच्या विरोधात उभा नाही केला त्यांनी सुहास अण्णांनी.
दादा, ये ना पुढे. काय वाटतं आपल्याला, येवला आणि नांदगावचं समीकरण कसं असतं?
समीकरण असं आहे, इथं 100% भुजबळ साहेब आणि तिथं अण्णा, सुहास अण्णा. हे आपल्या जातीपातीवरून नाही असं वाटत. एक तर एक विकसित म्हणजे विकास जो काम केलेले आहे प्रत्येकाने.
येवल्यामध्ये भुजबळ साहेबांनी विकास केलेला आहे ना भरपूर.
काम केलेले आहे.
तरी पण आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मराठा समाज संपूर्ण आहे का त्यांच्या बरोबर?
आहे, संपूर्ण समाज त्यांच्या बरोबर आहे.
अहो, त्यांना गावागावात सभेला अडचण येऊ राहिली आता, तुम्ही कसं काय म्हणता?
नाही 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 नाही, उचित ठिकाणी आता ते काय प्रत्येकाचं जे मत राहत आहे, आता प्रत्येकाला काय आपण आपलं मत मांडू शकत नाही. जे ज्याचं मत आहे, आता जे काही आहे त्यांच्या समाजातले, जे मराठा समाजातले जे लोक आहे ते म्हणते आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही जातीपातीशी, आमचं जे काम होतं इथं ते कोणत्याही जाती असो.
ते म्हणता भुजबळ साहेबांनी सोन्याचा घड दिला तरी तो नकोय आता, पण आम्हाला आरक्षणाच्या बाबतीत जे त्यांनी वक्तव्य केलेली होती त्यामुळे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या दुखावलेल्या.
असं आहे. आता आता एका घरात चार मतं राहत्या, तो विषय आहे. आता जरी समजा जाती आहे तर त्यातले काही टक्के लोक तिकडे त्यांचं मत मानणार आहे. मग ते जे 50% लोक ते तर म्हणणार आहे ना आपलं काम झालेलं आहे, विकास आपल्याला काय पाहिजे, आपलं समजा रस्त्याचे प्रॉब्लेम आहे, इथं आम्हाला भुजबळ साहेबाशिवाय पर्याय नाही.
बरं जाऊ द्या दादा, ऐका, शेतकऱ्यांचा जर बाबतीत जर विचार केला तर बीजेपी सरकार आणि काँग्रेस सरकार, शेतकऱ्यासाठी कोणतं सरकार चांगलं वाटतं तुम्हाला?
आम्हाला जर तसं बघितलं आता सगळं हेच चाललंय काय हे तिकडे जाऊन ते
आजचे दिन कोण आणू शकतं?
आजचे दिन वरती आता बीजेपी आहे, तर इथं बीजेपीच पाहिजे आता, महायुती पाहिजे.
मला एक सांगा, आज सोयाबीन क्षेत्र जर विचार केला तर आपलं महाराष्ट्राचा जर भाग जर बघितला तर तुरळक ठिकाणीच बागायती एरिया आहे, बऱ्यापैकी कोरड क्षेत्र आहे आणि कोरड क्षेत्रामध्ये विदर्भात पूर्वी सोयाबीनचं क्षेत्र वाढेल होतं, पण आता विदर्भ बरोबर मराठवाडा तर आलाच, पण आपला नाशिक नगर सुद्धा सोयाबीनचं क्षेत्र वाढलेलं आहे. पण मध्यंतरी सोयाबीनचं क्षेत्र 9,000 रुपये भाव होता सोयाबीनला, पण आता वर्षभरापासून 4500, 4,000, आता तर खराब सोयाबीन अगदी 2500 पर्यंत घेत आहे. मग मला सांगा, 4-5 क्विंटल मध्ये आज सोयाबीनला 30-35 हजार रुपये एकरी खर्च आहे आणि पैसे किती होता? मग मला सांगा, सोयाबीनचं तेल एवढं वाढतं, पेट्रोलचे भाव एवढे वाढत्या, कीटकनाशक 150ची बाटली आता 1,500 1000 रुपयाला झालेली आहे. हा, थंडी गाठ्यात ऊन ताण पाहत नाही माणूस, पाणी भरतो, गाठ्यात गाठ पाहत नाही, वीज भेटत नाही. सोयाबीनची परिस्थिती काय, एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये कायमच हस्तक्षेप असतो.
हो, आता तसं जर पाहिलं तर कांदा बी आपण आता कांद्याचा विषय तिथे येईल, सोयाबीनचा जरी आला तरी.
मागच्या वर्षी धडा शिकवला लोकसभेमध्ये, तर आता ते रकाने आले ना, आता सोयाबीन वाल्यांनी पण का ज्या शेतकऱ्याच्या शेपटावर पाय दिला ना, ते शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एक व्हावा, जातपात सोडून द्यावा आणि येणाऱ्या 5 वर्षात परत त्यांनी परत शेतकऱ्याच्या वाट्याला गेलं नाही पाहिजे असा धडा त्यांना शिकवला पाहिजे.
मग आता म्हणणंच ते वरती आपलं बीजेपी सरकार आहे, तर इथं महायुती आणून द्यायची हातात, आता त्यांचे कामं बघू मग. खाली पण तेच असले, वरती ते असले, मग त्यांचा विकास समजेल आपण त्यांना.
त्यांना तुमचा धाक राहील का मग?
सोयाबीन शेतकरी आता कांदेवाल्यांनी त्यांनी धडा शिकवला, पण ते काय नाही, सोयाबीन समाधानी म्हणशील आपल्याला शेतकऱ्यांनी पाऊल चांगलं दिलेलं आहे, ठीक आहे.
आता धडा म्हणता येईल कशा, धडा कशावरून घेणार आहे ते? आता आता हाच लय मोठा धडा झालेला आहे ऑलरेडी पहिलाच, याच्यावरून ऑलरेडी ते धडा घेतलेला आहे ते आणि तो पुढे आपल्याला लक्षात येईल ती सरकार आल्यानंतर. हो हो.
खूप खूप धन्यवाद तुमचा. बोला.
एक विशेष गोष्ट आहे.
हा, बोला.
तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये फडणवीस, पंकजा मुंडे आणि पाशा पटेल या ठिकाणी टाळ मृदून घेऊन आणि दिंडी काढली होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्यावा म्हणून. तर 2014 पासून तर आतापर्यंत एकदाही फक्त नुकसान झाली त्यावेळेस फक्त 6-7 हजार रुपये भाव मिळाला, तरी या शासनाने हस्तक्षेप करून आणि लगेच बाजार 4,000 5,000 वर आणला.
हा, या ताई. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
इंदुबाई अशोक नागरिक.
तुमच्या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेब की माणिकराव शिंदे, शेतकऱ्यासाठी कोण चांगलं सरकार देऊ शकतो?
आम्हाला भुजबळ साहेबच चांगले, कारण रस्त्याचे कामं करत्या, गाय गरिबाची मदत करत्या, आमच्या आवडते नेता आहे.
दादा या 2 मिनिट. हा, लाडकी बहीण तर आता ते आघाडीवाले पण 3,000 देणार आहे.
बरं आहे ना, मग चांगलं आहे ना, गाय गरिबासाठी चांगलं आहे ना.
या ना, या ना, या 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 2 मिनिटं या या ना तुम्ही या. त्यांना- या ना, या ना तुम्ही. तुम्ही राहिलेले या, प्रत्येकाला संधी. काय नाव आपलं?
नारायण यादव साहेब.
काय वाटतं एकंदरीत येवलेची लढत तुम्हाला कशी वाटते?
योग्यच आहे, व्हायलाच पाहिजे हो.
काय व्हायला पाहिजे?
येवल्याची लढत आहे ना, व्हायलाच पाहिजे.
म्हणजे काय व्हायला पाहिजे?
दोन्ही पैकी आहे बाय, एक कोणता तरी पडल आणि एक कोणता तरी निघल, पण मग ते लोकांना बी कळल का विकास महत्वाचा आहे का हे महत्वाचं आहे. आता समजा कोणी असो तिथं, आम्हाला पहिला मेन म्हणजे पाटाचं पाणी. पाटाचं पाणी आलं तर इकडं काहीतरी पिकं होतील. नाही पाटाचं पाणी आलं, साधे लांब कशाला जातात.
पाटाला पाणी आलं होतं ना आता, कोणतं तो पुणेगाव दरसवाडी.
हा, तो हा डावा आहे, तो उजवा आहे.
तुम्हाला नाही आलं का?
आम्हाला नाही आलं, म्हणजे आम्हाला येऊन गेलं, वरफ्लोचं पाणी येतं आम्हाला बी. पण मग जर तसं पाहिलं तर भुजबळ साहेब एवढे मध्ये असताना एक लेटर दिलं तरी पाटाचं पाणी सोडलं होतं. एवढी भुजबळ साहेबांच्या आता ताकद आहे बुवा.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु भुजबळ साहेबांनी विकास केला हे सगळ्यांना मान्य आहे. फक्त एक आरक्षणाच्या मुद्द्यामुळे भुजबळ साहेबांवर नाराज, दुसरं काहीच विषय नाही.
हा, आरक्षणामुळेच भुजबळ साहेबांवर नाराजी.
आरक्षणाचं बी त्यांच्या हातात थोडं आहे. हे केंद्राचा
ते त्यांची जी ते जे फोकस मध्ये येऊन जे काही वक्तव्य केले किंवा त्यांची जी भूमिका जी आहे त्यामुळं आता समाज थोडा त्याच्यामुळे विरोधात गेला, दुसरं काय.
फोकस म्हणजे आता त्यांना ओबीसी समाजामध्ये
ते ओबीसीचे नेते, मग सुहास अण्णा कांदे ओबीसीचा भाग नाही का?
हो आहे ना, पण मग आता त्यांच्या वय
समाजाविषयी का बरं काही बोलत नाही, आदिवासी बरोबर काय बोलत नाही? 17 जाती आता ओबीसी मध्ये घातल्या त्यावेळेस ते का बोलत नाही? मग का राजकारणच का फक्त?
नाही, राजकारणाचा विषय नाही, पण मग तो अण्णांचा आणि त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे तो.
ठीक आहे. आता एक महत्वाचा प्रश्न, घरकुल योजना बऱ्याच गावात आहे मेन म्हणजे, परंतु आता त्यांनी आता नवीन परत काढले का घरकुल आम्ही देऊ.
असं आहे ना.
20 वर्षात तुम्हाला कोणा कोणाला घरकुल भेटले?
मग घरकुल गावामध्ये भरपूर घरकुल आलेले.
कोणा कोणाला भेटेल?
बीजेपीच्या काळात घरकुल काही प्रमाणात झालेच नाही.
झाले घरकुल?
नाही, नाही झालं.
ते म्हणतात सगळ्यांना घरकुल देऊ म्हणून.
घरकुलचं काम सध्या बंद आहे. निधी
सुरुवातीला काही झालेली आहे, आता सध्या
नाही, बंदच आहे.
दुसरा एक प्रश्न, भारत हा खूप महासत्ता बनणार होता असे बोलता येते. आता त्यांच्याकडे बऱ्याच वर्षापासून सत्ता आहे. शेतकऱ्याला आजही रात्री 2 वाजता मोटरीचं बटन दाबावं लागतं, थंडी गाठ येतात. शेतकऱ्याला जे जवान जे किसान म्हणता व फक्त बोलता का मग?
नाही नाही नाही, त्यांचं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष आहे. शेतकऱ्यांकडे जर लक्ष असतं त्यांनी कमीत कमी नाही 8 ते 12 तास वीज दिली असती, दिवसा तरी 12 तास वीज दिली असती.
जोपर्यंत बीजेपीचं सरकार
पण राज्यामध्ये माझा अंदाज तरी महाविकास आघाडी सरकार यायला पाहिजे आणि येवल्या तालुक्यात भुजबळांशिवाय पर्याय नाही.
हे बघा, सरकार काँग्रेस असेल किंवा बीजेपी असेल, पण शेतकऱ्यांनी यांना अधून मधून धडा शिकवला पाहिजे. मी कोण शेतकऱ्याच्या बाजूनी बोलतोय मी, म्हणजे त्यांना भीती वाटली पाहिजे की यार शेतकऱ्याच्या नादाला लागणं चुकीचं आहे.
आम्ही फक्त येवल्यासाठी बोलतो. येवल्यात भुजबळ साहेबांची गरज आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार यायला पाहिजे.
काम होणार नाही. शरद पवार साहेबच पाहिजे महाराष्ट्रात.
पण त्यांनी पण धोका दिला तर त्यांना पण पलटी केलं पाहिजे.
हो.
एकंदर माणसाचा फरक पडतो. कामं आणायला आता असं एवढी कामं केली. बाकीच्या लोकांनी निवडून मागे जे आमदार झाले त्यांना एवढा निधी भरघोस निधी आला नाही. 200-300 कोटीचे कामं कधी मतदारसंघात आम्हाला दिसले नाही. त्यांनी भुजबळ साहेबांनी केलेले काम फक्त आम्हाला वाटतं महाविकास आघाडी, पण आपण असं दिलं भुजबळ साहेबांची गरज आहे.
त्या विकासाशी अगदी सहमत आहे आपण. दादा नमस्कार. दादा नवीन आले, दादा काय नाव दादा आपलं?
गावातलेच माणूस.
नाही नाही नाही, म्हणजे <laughs> काय नाव आपलं?
कैलास पवार.
काय तुमच्या मतदारसंघात भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
नाही, माणिकराव शिंदे काय आमच्या गावात कधी आलेच नाही. शेवट छगन भुजबळ साहेब आता प्रगती करताय, शेवट त्यांच्याकडूनच राहावं लागणार.
तुम्ही येवल्यामध्ये अंदाज करा, येवल्याच्या हद्दीबाहेर बघा आणि रस्ते कसे, आणि येवल्यामध्ये तुम्ही बघा रोड, पाणी, विकासाच्या बाबतीत.
नाही नाही नाही, येवल्याचा विकासाच्या बाबतीत म्हणतोय ना, भुजबळ साहेबांनी विकास केलाय ही मी मान्य करतो, विकास आहे. पण रस्त्याच्या बाबतीत जर विचार केला ना, रस्त्यांची खूप दुर्दशा झाली आहे. पहिल्या पंचवार्षिकला अगदी शिवाचे रस्ते होते, ओके, एकदम ओके, म्हणजे अगदी आदर्श वाटत होता. पण आताची व रस्त्याची परिस्थिती ना, मनके पाठ गाडी चालवायला लय तकलीफ होती.
हा, ते कसं आहे, कोणताच पक्ष असा स्थिर नाही ना.
अहो आता शेजारचा काळे, शेजारी काळे आपले आशुतोष काळे, तुमची त्यांचे मतदारसंघातले रस्ते बघा तुम्ही कसे.
शिवसेना फुटली नाही, तुम्ही आता जाऊन बघा.
हे एखादा दोन अपवादात्मक राहू शकता, एखादा दोन अपवादात्मक राहू शकता,
100% पुरेपूर्ण कोणी होणारच नाही ना, होईल का?
ठीक आहे. पण
भुजबळ साहेबांनी 550 कोटीचा रामाचे पिंपळस ते येवला रोड मंजूर केला.
एवढा निधी आणलाय 5.5.
लक्ष घातलं पाहिजे.
लक्ष घालणार.
तुमचा सर्वांचा खूप खूप आभारी, तुम्ही वेळ दिला. तर मित्र, आपण डोंगरगाव या गावामध्ये होतो. येवला लासलगाव मतदारसंघातील हे गाव. एकंदरीत आपण प्रतिक्रिया बघितलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video news Pankaj Gaikwad, G7 news, Yeola. हा.